लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा नाश्ता आहे आणि पौष्टिक देखील आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण एक नवीन पदार्थ करणार आहोत जो तुम्ही नाश्त्यालाही खाऊ शकता किंवा मधल्या वेळेतही करून खाऊ शकता. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी बघा, मी पाव किलो ओले वाटाणे घेतलेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण यांना काढून घेऊयात. हवा असल्यास तुम्ही यांना भाजूनही घेऊ शकता. थोडंसं मी कच्चेच वाटून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला ओबडधोबड वाटाण्याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. एक अंड घेतलेले बघा, आता आपण एक अंड याच्यामध्ये फोडून घेऊयात. या ठिकाणी मी तीन अंडे फोडून घेतलेले आहेत. हे अंडे जे आपल्याला फेटून घ्यायचे आहेत चांगले. तुम्हाला जर अंडे नसेल वापरायचे तर तुम्ही या ठिकाणी बेसन पिठाचा वापर करू शकता. आता यामध्ये आपण हिरव्या वाटाण्यांचं वाटण वाटलेलं ते टाकून घेणार आहोत. चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. पण बारीक चिरलेले कांदे टाकत आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालत आहे. हे सर्व मिक्स करून घेऊयात. खूप छान लागतो हा, टेस्टी बनतो हा नाश्ता, एकदा नक्की करून पहा. आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल टाकायचा तर तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ टाकू शकता. तांदळाचं पीठ पण नसेल तर तुम्ही या ठिकाणी दोन चमचे रवा देखील टाकू शकता. एक चमचा लाल मिरची पावडर आहे, तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद आहे, छोटा चमचा आहे. हा काळी मिरी पावडर आहे, छोटा चमचा. आणि हा किचन किंग मसाला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व साहित्य पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. झालं आहे सर्व साहित्य मिक्स करून. एका ताटाला मी तूप लावून घेत आहे, तुम्ही तेल लावलं तरी चालेल. सगळीकडे आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुपामुळे काय ना चव छान येते म्हणून मी तूप लावलेलं आहे. बाकी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. कढईतलं मिश्रण जे आपल्याला याच्यावरती पसरून घ्यायचं आहे. सगळीकडे आपल्याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. थोडीशी याच्यावर कलौंजी पसरत आहे, त्याने टेस्ट फार छान लागते. ताट तयार झालं आपलं. कढईमध्ये अगोदरच पाणी ओतून ठेवलं आहे गरम करायला. त्यात थोडंसं लिंबू टाकलेलं आहे जेणेकरून कढई जी आपली काळी नको व्हायला. त्याच्यावरती आपलं ताट ठेवून द्यायचं आहे. त्याप्रमाणे आपण त्याला झाकण घालून शिजवून घ्यायचं आहे. मी इमवरचं ताट जे आहे झाकलेलं ते काढलेलं आहे. पूर्ण आपण थंड करून घेणार आहोत. आपल्या ह्या सगळ्या कडा ज्या आहेत सगळ्या सोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या अशा आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत.
हे बघा, सगळे वड्यांना कट देऊन झाले आहेत. आता आपण त्यांना काढून असं काढताना ना खरडून घ्यायचं, खालून खाली काय चिकटलेलं असतं त्याच्यामुळे असं खरडून घ्यायचं. बघा किती मस्त वड्या झाल्या. सगळ्या वड्या ज्या आहेत मी काढून घेत आहे. वड्या ज्या आहेत तयार आहेत. तुम्ही यांना फ्रीजमध्ये आठ दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला जर हव्या त्या वेळेमध्ये तुम्ही यांना थोडंसं तेलामध्ये फ्राय करून खाऊ शकता. आणि हे असं जरी खाल्लं कोरडं तरी खूप छान लागत आहे, खूप छान टेस्ट आहे याची. पण तुम्हाला जर हवा असल्यास तुम्ही याला शालो फ्राय करून घेऊ शकता. मी थोडंसं तेल टाकत आहे. मोहरी टाकली आहे मी फोडणीमध्ये आणि एक चमचा जिरे घालत आहे. कढीपत्त्याची पानं, ह्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळं परतून घ्यायचं. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही मॅगी मसाला पण याच्यामध्ये टाकू शकता जास्त चव येण्यासाठी. आणि या क्यूब ज्या आहेत तेलामध्ये सोडून द्यायच्या आहेत. तुम्हाला म्हणल्याप्रमाणे तुम्ही याला नाही जरी फ्राय केलं तरी असंही कोरडे फार छान लागतं, पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही या पद्धतीने फ्राय करून घेऊ शकता. फक्त आपल्याला एक दोन तीन मिनिटं फक्त परतायचं आहे आणि शिजवून घेतलेलं आहे, फक्त त्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये, दोन्ही साईडने आलटी पलटी करून. खूप छान लागतो हा पदार्थ, नक्की एकदा घरी बनवून बघा, इतकं मस्त लागतं ना, एकदम खूप टेस्टी टेस्टी. तर काहीतरी चटपटीत खायची इच्छा असेल ना तेव्हा नक्की हा पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकता. अजून छान लागेल. हा तुम्हाला तुपामध्ये फ्राय करायचं असेल तुम्ही तुपामध्ये फ्राय करू शकता. पद्धतीने दुसरी बॅच देखील मी फ्राय करून घेत आहे. खूप छान आहे, खूप मस्त रेसिपी पाहू शकता. दोन्ही साईडने त्यांना असं आपल्याला आलटी पलटी करून फ्राय करून घ्यायचं आहे. एका मिनिटात फस्त होईल असा हा नाश्ता आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि बिना झंझट नाश्ता आहे. बघू शकता खूप टेस्टी आणि खूप सुंदर आहे. आपला नाश्ता तयार आहे. सकाळी नाश्त्यासाठी बनवा किंवा मधल्या वेळेतील भुकेसाठी बनवा, छोट्या मोठ्या भुकेसाठी बनवलं तरीही चालेल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.